सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
होय, अजून माणुसकी जिवंत आहे याचा प्रत्यय कोपरगाव शहरात नुकताच आला आहे. कोपरगाव शहर पोलीस स्टेशन परिसरात एका भुकेलेल्या बुलबुल पक्षाच्या पिल्लास योगेश वाडेकर व त्यांच्या पक्षीमित्रांनी अन्न पाणी देत त्याला jivandan दिलं. योगेश वाडेकर व त्यांचे सहकारी हे शहर पोलीस स्टेशनमध्ये काही कामानिमित्त आले असताना त्यांना पोलीस स्टेशन परिसरात बुलबुल पक्षाचं पिल्लू खाली पडलेल्या व भुकेल्या अवस्थेत मिळून आलं होतं. त्यांनी सदर पक्षाला माणुसकीची ऊब देत जवळ घेत अन्न पाणी देऊन आपला माणुसकी धर्म पाळलाय. पुरेसे अन्न मिळाल्यानं त्या बुलबुल पक्षाच्या पिल्लाच्या पंखात बळ संचारले होते व त्यानं त्यांच्या कुटुंबियांकडे आकाशात झेप घेतली होती. सदर पक्षाला उडताना बघून योगेश वाडेकर व त्याच्या सहकाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. त्यांच्या या कार्याबद्दल सर्वत्र कौतुक होत असून सदर घटनेमुळे माणुसकी अजून जिवंत असल्याचा प्रत्यय आलाय. निसर्गचक्रातील pakshi हा खूप महत्त्वाचा घटक असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी pakshi महत्त्वाची भूमिका बजावत असतो. वाढती लोकवस्ती, वृक्षतोड, जंगलतोड, प्रदूषण, औद्योगिकीकरण, शिकारीचे वाढते प्रमाण, शेतीत वाढता रासायनिक औषधे, खतांचा वापर यामुळे पशुपक्ष्यांचा नैसर्गिक अधिवास नष्ट होत असल्यानं पशुपक्ष्यांचं अस्तित्वाला धोक्यात आल्याचं चित्र आहे. यामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळला आहे. अनेक पशुपक्ष्यांच्या प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर असून मानव वेळीच सावध न झाल्यास काही पशुपक्षी पुढच्या पिढीला फक्त चित्राच्या माध्यमातून दिसेल, हे मात्र कडवे सत्य आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.
फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.